नमस्कार, मी Vijaya Waman. विरोधात राणे, ठाकरे, प्रकाश आंबेडकर एवढे नेते मंडळी एकाच वेळी जरांगेंच्या विरोधात गेलेत. मैदानात जरांगे टिकतील तर कसे टिकतील? जरांगे यांनी नक्कीच सरकार हादरवलंय. मराठवाड्यात नावालाही शिल्लक नसलेल्या भाजपाला आता जरांगेंना थोपवणं गळ्यापर्यंत आलं. मराठवाड्यात एकही भाजपचा खासदार नाही, तर मग आमदार तरी होईल का, हा प्रश्न भाजपला सतावतोय. अगोदर मराठा आरक्षणाला साथ देणारे राज ठाकरे आज विरोधी भूमिका घेत आहेत. तिकडे नारायण राणे जे सुरुवातीपासूनच मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विरोध करत होते, ते तर आता थेट जरांगे यांच्या विरोधात मराठवाड्यात उतरून जरांगेंना चॅलेंज करणार आहेत. आणि तिसरीकडे प्रकाश आंबेडकर. सुरुवातीपासून प्रकाश आंबेडकरच होते जे जरांगेंच्या मागणीला साथ देत होते. लोकसभा निवडणुकीत वंचितच्या उमेदवारांना मराठा मतं मिळाली नाही याची सल डोक्यात धरून आता ओबीसी समाजाला प्रकाश आंबेडकर सुद्धा आवाहन करतायत की विधानसभा निवडणुकांना फक्त ओबीसी समाजाच्या व्यक्तीला मतदान करा, त्यात कुणबी मराठा नको. आणि त्याला कारण काय, तर मराठा समाजाची दुटप्पी भूमिका. असं म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा जरांगेंच्या विरुद्ध जो प्रवाह आहे त्याच प्रवाहामध्ये मिसळणं पसंत केलंय. त्याला तिसरी आघाडी सुद्धा कारणीभूत असू शकते. जरांगे यांचा दिलेला सपोर्ट त्यांनी काढून घेतलाय. विशेष गोष्ट इतकीच आहे की बडे बडे नेते जरांगे यांच्या विरोधात भूमिका घेत असताना अजूनही मराठा समाज हा जरांगेंना दिलेला पाठिंबा काढण्यासाठी तयार नाही आहे. परंतु कालच्या राज ठाकरे, नारायण राणे आणि प्रकाश आंबेडकरांच्या विधानाने एवढं तर नक्कीच आहे की जरांगे यांनी सरकारमध्ये असं काहीतरी करून ठेवलंय की आता महायुतीच्या बड्या बड्या नेत्यांना ठाकरे आणि पवारांवर बोलण्यासाठी वेळही शिल्लक राहणार नाही. एकटे जरांगेच विधानसभा निवडणुका होईपर्यंत या सगळ्या नेत्यांना खेळवत ठेवतील आणि मतदान होण्याच्या दिवसापर्यंत जर जरांगे भाजपाकडून किंवा महायुतीकडून मॅनेज झाले नाहीच तर भाजपच्या 105 आमदारांचा आकडा किती होईल हे सांगणं खरंच कठीण आहे. सुरुवातीला आपण जरांगेंच्या विरोधात नारायण राणे यांनी काय भूमिका घेतली आहे ती पाहूयात. एवढा गणपती उत्सव होऊ द्या, तो झाल्यानंतर मी देवेंद्र यांना सांगितलंय की मी मराठवाड्यामध्ये जाणार आहे, बघू हा जरांगे काय करतोय. देवेंद्र तुम्ही एकटे नाहीयेत, नारायण राणेंचं स्टेटमेंट. त्यांच्या या विधानाला प्रत्युत्तर म्हणून जरांगे काय म्हटलेत तेही ऐका. मी तुम्हाला म्हटलं का मराठवाड्यात येऊ नका? जर मी तसं म्हटलं तर मराठे तुम्हाला कोकणात सुद्धा येऊ देणार नाहीत. तुम्ही एकीकडे सलोखा अबाधित करण्याची भाषा करतात आणि दुसरीकडे जरांगे काय करतो हे पाहून घेतो अशी धमकी देणारी भाषा करता. त्यामुळे उगीच माझ्या नादी लागू नका, मी तुमचं नाव घेतलेलं नाही आहे, नाहीतर मी जर बोलायला लागलो तर मराठा कशी तुमची फजिती करतात ते पहा, हे जरांगेंचं स्टेटमेंट. विशेष म्हणजे जरांगे यांच्यामुळे सामाजिक सलोखा धोक्यात आला आहे हे आता महाराष्ट्रातील बड्या बड्या राजकीय पुढाऱ्यांना वाटतंय आणि त्यासाठी एकामागून एक स्टेटमेंट राजकीय नेत्यांनी केलंय आणि विशेष म्हणजे सामाजिक सलोखा धोक्यात आला असल्याची बाब फक्त आणि फक्त महायुतीतीलच नेत्यांना वाटते, हेही विशेष आहे. 15 जुलैला राज्यात स्फोटक स्थिती आहे, छगन भुजबळ यांचं स्टेटमेंट. 16 जुलैला राज्यात सलोखा धोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असं नारायण राणेंचं स्टेटमेंट. 17 जुलैला मूठभरांच्या नादी लागून महाराष्ट्र कसा काय विस्कटतोय, असं राज ठाकरेंनी केलेलं स्टेटमेंट. 24 जुलैला राज्यात स्फोटक स्थिती आहे, असं प्रकाश आंबेडकरांचं स्टेटमेंट. तर जरांगेंमुळे मराठा समाजाचे EWS मधील आरक्षण गेलं असल्याचा खळबळजनक खुलासा सुद्धा प्रवीण दरेकर यांनी केला. तर प्रसाद लाड यांनीही जरांगे यांच्यावर तोफ डागली. यावर प्रतिउत्तर देताना जरांगे यांनी SEBC मधून मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणीच नव्हती, खोटं बोलू नका, असं जरांगेंनी म्हटलंय. मात्र मराठा समाजाची EWS मधील गेलेल्या आरक्षणावर जरांगेंनी चिकार एक शब्दही काढला नाही. आज मराठा EWS आरक्षणातून बाहेर पडलाय आणि त्याचा फायदा हा मुस्लिम समाजाला झाला असल्याचा आरोप सुद्धा मराठा समाजानंच केलाय. आज घडीला मराठा समाज जरांगे यांच्या पाठीशी उभा राहून आपल्या गेलेल्या EWS आरक्षणावर सुद्धा पाणी सोडायला तयार आहे. मात्र मराठा समाजाची मागणी इतकीच की पाटील, आम्ही तुम्हाला शेवटपर्यंत साथ दिली म्हणून तुम्ही आरक्षण देऊनच आता हा विषय मिटवा, नाहीतर अख्खा समाज हा तुम्हाला दोषी धरेल. एकंदरीत सगळ्या ह्या स्टेटमेंटमधून एक तर कळतंय की जरांगे खरोखरच सरकारच्या गळ्यातील फसलेली हड्डी आहे. जरांगेंची हड्डी जोपर्यंत खाली जाणार नाही, म्हणजे जरांगेंच्या विषयाची, तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. आज घडीला महायुतीतील नेत्यांना शरद पवार, उद्धव ठाकरे विरोधकांवर आरोप करायलाच वेळ नाही. एकटे जरांगेच पूर्ण 24 तासांची हेडलाईन बनून राहतात आणि त्यालाच प्रतिउत्तर देता देता भाजपच्या नेत्यांची नाकीनऊ आली. याबाबत तुमचं काय मत आहे, जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.